इंडिया आघाडीचे रायगड लोकसभा निवडणुकीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारानिमित्त पेण येथील गांधी मंदिर जवळच्या पटांगणावर जनसंवाद दौरा सभेचं आयोजन मंगळवारी सायंकाळी करण्यात आलं होतं. यावेळी शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्यावर टीका करत हल्लाबोल केला. तर यावेळी उमेदवार अनंत गीते आणि शेकापचे आमदार जयंत पाटील यांनीही तटकरे यांच्याविषयी बोलताना भाषणात चांगलेच कडाडले.
आपले राष्ट्रवादीचे नेते बोलून गेले इथं, जितेंद्र आव्हाड, की गीते साहेबांना पण खोक्याचा फोन आला असेल. आणि शेवटी शेख सुभान अली सुद्धा म्हणाले की गीते साहेबांना पण खोक्यांचा फोन आला असेल. गीत्यांना खोक्यांचा फोन करणारा या रायगडात किंवा या महाराष्ट्रात अजून जन्माला आलेला नाही आणि जन्माला येणार सुद्धा नाही. काय हिंमत आहे, काय माय व्हायला कोणाची जो अनंत गीतेला खोक्यांचा फोन करेल? आहे कोणी? असू शकत नाही. याला म्हणतात निष्ठा. आणि म्हणून अनंत गीतेला खोक्यांची ऑफर देणारा कोणी जन्माला नाही आलाय या महाराष्ट्रामध्ये आणि येणार सुद्धा नाही. मग आता हे खोक्यांचं राजकारण जे महाराष्ट्राच्याच मुळावर येत आहे, हे राजकारण संपवायचं की नाही? संपवायचं ना? मग ही संधी आहे. खरं म्हणजे या तटकरेंना 2019 मध्येच मी हद्दपार केलं होतं आणि करणार होतो, पण त्यांची हद्दपारी वाचवली भाई जयंत पाटील यांनी. विचारा त्यांना, त्यांनी हद्दपारी वाचवली. आणि हा एवढा मोठा गुन्हा केला भाई जयंत पाटलांनी की त्या सुनील तटकरेने जयंत पाटलांच्याच, भाई जयंत पाटलांच्याच पाठीत खंजीर खुपसला, खुपसला ना. आणि म्हणून मी आता शब्द दिलाय जयंत भाईना की जयंत भाई चिंता करू नका, या 2024च्या निवडणुकीत या सुनील तटकरेला रायगडच्या राजकारणातून कायमचा हद्दपार केल्याशिवाय अनंत गीते स्वस्त
पेणकरांना ते सांगायचे होते आणि त्याच्या उलाढाली कशा आहेत ते सांगायचं आहे. पण एकच तुम्हाला मी सांगतो, तटकरे याच्या पुढे दिसणार नाही आणि तटकरेला येऊनच देणार नाही आपण, ही माझी प्रतिज्ञा आहे. आम्हाला ते बोलतात खोटारडे आहोत, आवडला बोलतात, आवडला बोलतात, त्यांचे दोन ते पक्षात एका होते, ठीक आहे. आम्ही कधी आयुष्यात खोटं बोललो नाही, आणि प्रामाणिकपणे काम करतो. ते म्हणाले आमचा पक्ष छोटाच होता, आमचा पक्ष कधी मोठा नव्हता. आता त्यांचा पक्ष कसा राहतोय ते आपल्याला बघायचं आहे. एकही खासदार त्यांचा निवडून येणार नाही आणि या राज्यामध्ये येणारे सर्वाधिक खासदार महाविकास आघाडीचे असतील आणि 170च्या पुढे मोदी जाणार नाही, मोदी जाणार नाही. तुम्हाला सांगतो एज्युकेटेड म्हणून, तुम्ही नेटवर जा, दिवसेंदिवस 15 दिवसापूर्वी 200 वर होते, त्याच्या 8 दिवस 180 वर आले, आज मी बघितलं ते 170 वर आले. आपला रिपोर्ट नाही, हा सर्वे आपला नाही, RSSचा सर्वे आहे आणि RSSचे लोक पण यांच्या विरोधात काम करताय. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला पैसे देऊन आणलेत का? तुम्हाला कोणी पैसे दिलेत का? याच ठिकाणी पलीकडे बैठक झाली, मीटिंग झाली. माझे मित्र देवेंद्र फडणवीस त्यांना गेल्यावर बोलतो मी, भेटतील इलेक्शन संपल्यावर. 500 रुपये 1000 रुपये देऊन या ठिकाणी लोक आणले होते. आज ते मला माहिती नाही. आणि आमच्याकडे उमेदवार सकाळी माझ्याकडे आले, बाई काय करायचं, म्हण नका, काय करू नका, एकही पैसा देऊ नका आणि काही देऊ नका, पाणी चहाला आणि पाण्याला पण नको, चिवड्याला नको, आम्ही चिवडा आम्ही स्वतः करू, फक्त एकच करा, निवडून आल्यावर मंत्री झाल्यानंतर आम्हाला दरवाजा बाकी मोकळा ठेवा.
भीती ही त्यांचं सर्वात मोठं अस्त्र आहे. हे दोन्ही पक्ष जे फोडले गेले ते एकाच शब्दाने फोडले गेले, भीती. यांना काय कमी केलं होतं पवार साहेबांनी? मी त्याही सभेत सांगितलं आणि याही सभेत सांगतो, तटकरे मंत्री, मुलगी मंत्री, मुलगा आमदार, पुतण्या आमदार, भाऊ आमदार. त्यांनी उत्तर देताना सांगितलं की हे सगळं बोललात जितेंद्र आव्हाड, ते माझ्या भावाला विचारा ना. अहो मी तुमच्या भावाला कशाला विचारू, तो आतून तुमच्या बरोबर होता ना. आता जमिनीच्या वाटण्यावर दोघं बाजूला बाजूला झालेत. ते काय तुम्ही म्हणजे राजकीय द्वेषापुठे पोटी किंवा विचारांसाठी बाजूला गेलेलं नाही. माझा वाटा किती आणि तुझा वाटा किती, ही कोर्टात लढाई सुरू झाली तुमची आणि त्यांच्यामुळे तुम्ही बाजूला बाजूला झालाय. ठीक आहे, कमीत कमी ते काँग्रेसी विचारांबरोबर तरी राहिले. ते तुमच्यासारखे फुले शाहू आंबेडकरांचा विचार बोलत गोळवळकर आणि हेगडेवारांच्या विचारावर तर नाही गेले.
आज जेव्हा आम्ही पवार साहेबांकडे बघतो, तुम्हाला काय वाटतं, पवार साहेबांना हृदय नाहीये? पवार साहेबांना वाईट वाटत नाही की ज्यांना मी पोरांना हाताला धरून चालवलं, 25-25 वर्ष लाल दिव्याच्या गाडीत बसवलं, त्यांनी मला घराच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. तुम्ही काढाल का हो तुमच्या म्हाताऱ्या बापाला घराच्या बाहेर? हा तो तुमचा बापच होता ना. तुमच्या घरातलं भांडण मिटवण्यासाठी बारामतीत त्या माणसाने किती बैठका घेतल्या, किती तास खर्च केले, तेव्हा तुम्हाला वाटलं नाही की हा बाप घर तुटू नये म्हणून आपल्या घरात 8-8 तास बैठका घेतोय की तुमचं घर तुटता कामा नये. आणि तुम्ही खुशाल सुप्रीम कोर्टात सांगता की शरद पवार एक अधिकारशाही राबवणारा माणूस आहे, त्यांना लोकशाही मान्य नाही, ते म्हणजे स्वतःच्या मनानेच पक्ष चालवतात. का हो? त्यांनी स्वतःच्या मनानेच तुम्हाला मंत्री केलं ना, त्यांनी स्वतःच्या मनानेच पहिल्यांदा निवडून आलेल्या तुमच्या पोरीला मंत्री केलं ना. माझ्यासारख्या जुन्या कार्यकर्त्याला बाजूला सारून पहिल्यांदाच निवडून आलेल्या तुमच्या मुलीला तुम्ही आणि अजित पवारांनी कट करून मला बाजूला काढला आणि तुमच्या मुलीला तुम्ही पालकमंत्री बनवलं. आम्हाला त्याची खंत नाही, खेद नाही. कारण का साहेबांनी एका मागासवर्गीय पोराला जिथपर्यंत आणलाय ना, ते आजच्या राजकारणात कोणाच्या बापालाही जमणार नाही आणि तुम्हाला तर नाहीच नाही. कारण का तुम्हाला कोणाला दुसऱ्याला संधीच द्यायची नाही. रायगडचे सगळे कार्यकर्ते NCPचे असो, ते फक्त सतरंजा आणि उचलायला आणि झेंडे फडकवायला, बाकी सगळ्या मालमत्ता यांच्याकडे. एकरचं तर मोजमापच करायला नको. रायगडमध्ये कोणाची किती एकर जमीन आहे, पत्रकार मित्रांनो तुम्हाला काय माहिती आहे की नाही आहे? हसतायत गालातल्या गालात. म्हणजे मुलगा इतका हुशार की कलकत्त्याला कंपन्या आहेत, कलकत्त्याला. त्याची संख्या किती हो गीते साहेब? गीते साहेब तुम्ही पण बोलायला पाहिजे ना, तुम्ही पण नुसते हसता यार. पण जाऊ द्या, पोराबाळांवर येत नाही आम्ही. पण तटकरे साहेब आज सांगतो, तुम्ही जे मला दमबाजी करत असतात ना, एकदा तोंड उघडाच माझ्या बाबतीत. मी ह्या दमबाजीला भीक पण घालत नाही.
हे बाळगंगाचं जे प्रकरण, बाळगंगा, हे बाळच तुमच्या अंगाशी आलंय. 368 कोटींचं पहिलं धरण ते 40% वाढवून 488 वर गेलं, नंतर ते 1200 कोटीवर गेलं, नंतर ते 1220 कोटीवर गेले. म्हणजे मूळ अंदाजपत्रकाच्या 150% वाढ झाली. ते कोणाला FA कन्स्ट्रक्शनला मिळाला. पण त्याच्यातली सर्वात महत्वपूर्ण गोष्ट काय, तर 488 कोटी जे मूळ हे होतं त्यातल्यातले 468 कोटी हे धरणाचं काम सुरू होण्याच्या आधीच FA ला देऊन टाकलं. म्हणजे आपला कट्टा आतमध्ये आला ना, आता धरण होऊ दे नाही तर न होऊ दे, आजपर्यंत धरण झालेला नाही, पण ह्यांची खिसे भरले.